चलिए.
देशाच्या संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्थेमध्ये अठराव्या लोकसभेमध्ये आपण या ठिकाणी आहोत. जगाच्या पाठीवरती शक्तिमान असलेल्या नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाची कावीळ या विरोधकांना किती झाले ते आपल्याला गेले दोन दिवस या ठिकाणी अनुभवायला मिळते आहे. या देशाचा अर्थसंकल्प मांडला गेला, पण मला अभिमान वाटतोय माझ्या चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अध्यक्ष महोदय की बासष्ट सालाच्या नंतर पहिल्यांदा या एकविसाव्या शतकात पहिल्यांदा या देशातील जनतेने तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत एकशे चाळीस कोटी जनतेने त्यांना या देशाचं तिसऱ्यांदा नेतृत्व करण्याची संधी मिळाली. पाहिलं आम्ही या देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना एक खोटं नॅरेटिव्ह या देशभरामध्ये सेट करण्यामध्ये आलं. मोदी साहेबांना टीकेचं लक्ष देत या देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या, पण या देशातला सुविधा नागरिक इतका सुज्ञ आहे.
Please keep silence, keep silence.
तुम्हाला काय वाटते मी बोलतो महाराष्ट्राचं, तुम्ही काळजी करू नका. अरे महाराष्ट्रामध्ये सुद्धा ताकद आहे. त्या महाराष्ट्राची शान Congress पक्षाने किती खाली घालवली आहे त्याचं उदाहरण देईन.
Mister Mister Sunil Tatkare ji, Shri Sunil Tatkare ji, Shri Sunil Tatkare ji,
तुम्ही ऐकत राहते फक्त, तुम्हाला ऐकायला त्यावेळेला शरम वाटेल अशा पैसे तुम्ही महाराष्ट्रासाठी कृत्य केलेलं आहे.
कृपया Sunil Tatkare ji.